छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सोमवारी संध्याकाळी प्रवासी महिलेला शिवीगाळ करत वाईट हेतून स्पर्श करण्यात आला आणि मोबाईल हिसकावण्याचाही प्रकार घडला. त्यातच मदतीला धावून आलेल्या वाहतूक पोलिसालाही रिक्षाचालकानं धक्काबुक्की करून ई चलान मशीनही खाली फेकलं होतं. तर या रिक्षाचालकावर गुन्हा दाखल होताच काही तासातच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहेत. छत्तीस वर्षीय पीडित महिला जालना येथून रोज कामानिमित्त शहरात ये जा करतात. सोमवारी त्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रिक्षातून उतरल्या. नेहमीचे दहा रुपये भाडे देताच रिक्षाचालकानं तू भिकारी आहेस का, मला वीस रुपये दे असं म्हणत शिवीगाळ केली. महिलेनं समजावून सांगतानाच त्यानं आता पश्चाताप करशील म्हणत अंगावर धाव घेत वाईट हेतून स्पर्श करून बॅग आणि मोबाईल हिसकावला. दरम्यान वाहतूक पोलीस अंमलदार गिरी आणि राठोड घटनास्थळी पोहोचले असता आरोपीनं त्यांनाही धक्काबुक्की करून ई चलान मशीन हिसकावून खाली फेकलं. तर या प्रकरणी रिक्षाचालक युसुफ मोहम्मद अली अन्सारी याच्यावर वेदांत नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ताब्यातही घेण्यात आला आहे, अशी माहिती निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिली आहे.
आमच्याकडे काल जे आहे तर अ, कामगार उपायुक्त कार्यालयातील अ, एक अ, अधिकारी महिला जे आहेत तर त्या अ, कामगार उपायुक्त कार्यालय येथून अ, ॲटोरिक्षामध्ये बसल्या होत्या आणि बाबा पंपहून इकडे अ, रेल्वे स्टेशन चौकात त्या उतरल्या होत्या आणि त्यांनी त्या अ, जो आहे ना रिक्षा चालक याला दहा रुपये दिले, तर अ, त्यांनी जे आहे की अ, मी काही भिकारी आहे का असं म्हणून त्यांना त्याने काही वादविवाद घातला. मग अ, त्या मॅडम जे आहे तर गाडीमध्ये बसलेल्या होत्या, त्या उतरल्या तर त्यावेळेस त्यांची त्याने बॅग घेतली आणि जेणेकरून त्यांनी त्याला पैसे रिटर्न द्यावे वगैरे असं त्याचं काही हे होतं इंटेन्शन. पण मग मॅडम त्याला बोलल्या आणि त्याचा फोटो वगैरे काढू लागले तर त्यावेळेस त्यांनी त्यांचा फोन वगैरे सुद्धा अ, हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावरून जे आहे आपण तिथला जो एक अ, ट्रॅफिकचा अंमलदार होता तो त्यांच्या मदतीला तिथे गेला. सदरच्या व्यक्तीने अ, सदर त्या महिला अधिकारी यांना जे आहे अश्लील अ, ब- शिवीगाळ केलेली आहे. आणि मग अ, ज्यावेळेस अ, सदरचा जो ट्रॅफिकचा अंमलदार गिरी म्हणून आहे ते तिथे गेले असता त्यांनासुद्धा त्याने धक्काबुक्की करून अ, शिवीगाळ केलेली आहे. त्यावरून जे आहे आपण सदर अ, युसुफ अन्सारी म्हणून नावाचा रिक्षा ड्रायव्हर जो आहे त्याच्यावर वेदानगर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस याच्या यानुसार जे आहे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये तीनशे चोपन्न आणि तीनशे त्रेपन्न जुने I P सीनुसार जे आहे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि अ, त्याला कालच आम्ही अ, ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या रिक्षासहित आपण ताब्यात घेतलेला आहे आणि आता आपण त्याला कोर्टामध्ये हजर केलेलं आहे.